वडारवारी येथील मुकेशनगर कमानीजवळ भररस्त्यात लघुशंका करणाऱ्याला एका महिलेनं हटकल्याच्या रागातून टोळक्यानं स्कॉडा गाडीसह दोन दुचाकी गाड्यांची तोडफोड केल्याचा प्रकार समोर आलाय. चतुर्शृंगी पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. विशाल पवार, अभिषेक माने, आशुतोष लाटे आणि शंकर विटकर अशी आरोपींची नावे आहेत. याबाबत महेश पवार यांनी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महेश पवार यांचा गुरु कन्स्ट्रक्शन नावानं व्यवसाय असून ते पुणे मनपाची टेंडर घेऊन काम करतात. सोमवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास विशाल पवार हा मुकेश्वर येथे रस्त्यावर लघुशंका करत होता. त्यावेळी फिर्यादी यांच्या आईनं त्याला तिथे लघुशंका का करतो असे विचारणा केली. त्याच्या रागातून त्यानं आणि त्याच्या साथीदारानं महेश पवार यांची रस्त्याच्या कडेला पार्क केलेली स्कोडा कारवर दगड मारून तिची काच फोडली. ॲक्टिवा आणि ज्युपिटर या दुचाकींची तोडफोड केली. हे समजल्यावर महेश पवार तेथे आले आणि त्यांनी गाड्या कोणी फोडल्या याबाबत चौकशी करू लागले. तेव्हा अभिषेक माने, आशुतोष लाटे, शंकर विटकर हे पळत पळत आले. त्यांनी महेश पवार आणि त्यांचा भाऊ विनायक पवार यांना शिवीगाळ करून लाताबुक्क्यांनी मारहाण केली. जेलमधून सुटून आल्यावर तुम्हाला मारून टाकतो अशी धमकी दिली. त्यावेळी त्यांचे मामा गणेश एकबोटे मध्ये आले असता अभिषेक माने यानं त्यांच्या हाताला काठीनं मारहाण केली. त्यावेळी महेश पवार यांची अंगठी आणि सोन्याची चैन आणि भाऊ विनायक पवार यांच्या गळ्यातील सोन्याची चेन कोठेतरी पडून गहाळ झाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दादाराजे पवार तपास करतायत.